नमस्कार मित्रांनो, S A P in Marathi YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि मनापासून धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला खूप चांगला सपोर्ट करून आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जाण्यासाठी सबस्क्राईब आणि लाईक करताय. अ, आजचा व्हिडिओ मी अ, हा बनवतोय की difference between functional consultant and technical consultant. Okay, आता यामध्ये बघा, तुम्हाला माहिती आहे की आपण S A P करतो, आपल्याला S A P consultant व्हायचं आहे. आता तुम्हाला कन्सल्टंट, एंड युजर आणि सुपर युजरमधला डिफरन्स ऑलरेडी मी सांगितलेला आहे एका व्हिडिओच्या माध्यमातून. अ, खाली लिंक पण दिलेली आहे, वर पण आलेलं असेल आय बटनमध्ये, तो बघून घ्या. अ, त्याच्यातून तुम्हाला S A P consultant म्हणजे काय हे कळेल. बट आजचा व्हिडिओ जो आहे तो मी एक बेसिक कन्सेप्टवरती बनवतो, जे काय असेल Functional आणि Technical याचा डिफरन्स. आता आत्तापर्यंत जर आपण बघत असो तर मी तुम्हाला सांगत असतो, ज्यावेळेस गाईड करत असतो त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो की S A P M M functional consultant, S A P FICO functional consultant, मग तुम्ही Functional करायला पाहिजे की Technical करायला पाहिजे, असं डिस्कशन आपलं होत राहतं, बरोबर. बट एक बेसिक क्वेश्चन मला सगळे विचारतात की कमेंट्स करून पण विचारतात की सर Functional अँड टेक्निकलमधला डिफरन्स काय आहे, तर तोच मी आजच्या व्हिडिओमधून कव्हर करणार आहे. ओके, तर बेसिकली हे बघा, आपण ज्यावेळेस S A P करायचं ठरवतो त्यावेळेस आपल्याला एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यावा लागतो की आपल्याला Functional मॉड्यूलमध्ये जायचं आहे की Technical मॉड्यूलमध्ये जायचं आहे. ओके, तर बघा, आपल्याकडे दोन टाईपचे मॉड्यूल्स असतात, एक Functional आणि एक Technical, बरोबर. आता फंक्शनलमध्ये कोणते कोणते येतात तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता इथे की फिको आहे, एम एम आहे, S D, P P, Q M, W M, P M, H R, P S, S C M असे हे अरिबा असे Functional मॉड्यूल आहेत. ओके, Technical मॉड्यूल कोणते आहेत? बेसिस आहे, अबॅप आहे, फ्युरी आहे, then analytics cloud आहे आपला, ओके, डेटा सर्व्हिस आहे, सोल्युशन मॅनेजर आहे. ओके, आता इथे S A P S four HANA आहे, बी टी पी किंवा डेटाबेस रिलेटेड येतो, सो कन्फ्युजन होऊ देऊ नका, बरोबर. सो Functional आणि Technical मॉड्यूल. ओके, आता टेक्निकलमध्ये पण बघा क्लाउड प्लॅटफॉर्म वगैरे आहे, तर तुम्हाला बेसिक आयडिया आले असेल की एक बॅकएंड जो असतो, ओके, डेटाबेस रिलेटेड किंवा प्रोग्राम रिलेटेड, ते सगळं टेक्निकलमध्ये येतं. ओके, आणि फंक्शनलमध्ये काय येतं, ओनली कॉन्फिगरेशन आणि थोडंसं कस्टमायझेशन जे आपण करतो त्या दृष्टीने, म्हणजे फ्रंट एंड तुम्ही म्हणू शकता. ॲक्च्युली त्याचा डिफ अर्थ थोडासा वेगळा होतो फ बॅक एंड आणि फ्रंट एंडमध्ये, बट लक्षात ठेवताना असं ठेवा की जो S A P functional consultant असतो तो क्लायंट फेसिंग असतो, म्हणजे तो ॲक्च्युली S A पीमध्ये काय करायचं आहे, जे S A P मॉड्यूल जे आहे, आता एक्झाम्पल घेतलं तुम्ही एम एमचं, तर तुम्हाला purchase order, pricing, release, account determination हे कसं पाहिजे ते तू कोण ठरवतंय, Functional मॉड्यूल ठरवतोय, सॉरी Functional कन्सल्टंट ठरवतोय. तुम्हाला एखादा रिपोर्ट पाहिजे, तो रिपोर्ट कसा पाहिजे, कुठल्या टेबलमधून आला पाहिजे, तो कोण ठरवतोय, Functional कन्सल्टंट ठरवतोय. बट तो रिपोर्ट एखादा डेव्हलप करायचा असेल तर तो कोणाकडून करणार, बेसिसकडून कर सॉरी अबॅपकडून करणार, बरोबर. अबॅप कन्सल्टंट हा काय करतोय, प्रोग्रॅमिंग करतोय. सो Functional कन्सल्टंट जो क्लायंटसोबत काम करत असतो फ्रंट एंडला, बरोबर, तो जी क्लायंटकडून रिक्वायरमेंट घेतो, आता एक मेन महत्त्वाचा लक्षात पॉईंट घ्या की जे क्लायंटकडून रिक्वायरमेंट घेतात ते Functional कन्सल्टंट असतात. Technical हे Functional कन्सल्टंटसाठी बॅकएंडला काम करत असतात. तर S A P functional consultant काय करतोय की त्याच्याकडून रिक्वायरमेंट घेतोय क्लायंटकडून आणि त्या क्लायंट रिक्वायरमेंटनुसार आपल्या ॲबॅप कन्सल्टंटकडून किंवा बी टी पी कन्सल्टंटकडून ती रिक्वायरमेंट फुलफिल करून घेतो. म्हणजे रिपोर्टचं प्रोग्रॅमिंग वगैरे करून घेतो, टेस्टिंग वगैरे तर सगळं तोच करतोय, Functional कन्सल्टंट करतोय, बरोबर. आता सिस्टममध्ये काय पॅचेस वगैरे असतील तर ते बेसिस चं काम आहे पॅचेस करणे. एखादा इंटरफेस आहे तर तो इंटरफेस बघणं हे Technical कन्सल्टंटचं काम आहे. ओके, पूर्ण बॅकएंड याच्यामध्ये येतं. ओके, तर लक्षात ठेवा Functional आणि टेक्निकलमधला हा एक डिफरन्स थोडासा होता. ओके, तुम्हाला मी अजून थोडंसं डिटेलमध्ये सांगतो, बट हे तुमच्या लक्षात आलं असेल, याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा की Functional मॉड्यूल कोणते आणि Technical मॉड्यूल कोणते. ओके, आता यामध्ये अजून एक पॉईंट असा मला तुमच्याशी शेअर करायचा आहे की जर तुम्ही यामधलं कोणतंही मॉड्यूल करत असाल Functional मॉडेल मॉड्यूलमधलं तर तुम्ही काय होणार, S A P functional consultant होणार. ओके, आता समजा पी पीचं एक्झाम्पल घेतलं, तुम्ही S A P P P केलेलं आहे, बरोबर, प्रोडक्शन प्लॅनिंग, तर तुम्ही काय असणार S A P P P functional consultant. आता जर तुम्ही बेसिस केलं असेल तर तुम्ही काय होणार, S A P basis technical consultant, S A P ABAP technical consultant. हा डिफरन्स असतो. ओके, आणि Technical कन्सल्टंट पूर्ण बॅकएंडला काम करत असतात, जे ninety nine percent client facing नसतात. ओके, बट जे आपले Functional कन्सल्टंट आहे ते रिक्वायरमेंट गॅदर करणे, क्लायंटसोबत इंटरॅक्शन करणे, ओके, डायरेक्टली तिकीट्स रिझॉल्व करणे हे Functional कन्सल्टंटचं काम आहे. तर हे मॉड्यूलच्या माध्यमातून मी तुम्हाला थोडंसं एक्सप्लेन केलं. आता मी तुम्हाला एक्झॅक्टली डिफरन्स सांगतो, बरोबर. आता इथे मी हा टेबल आहे, तर ज्या ज्या वेळेस मी ते टेबल्स वगैरे लिहितो सिस्टमवरती तुम्हाला दाखवतो, ओके, त्यावेळेस त्याचे स्क्रीनशॉट काढून ठेवत चला. म्हणजे कसं की तुम्हाला ज्या ज्यावेळेस स्टडी करायचा असतो, ज्यावेळेस कोणाला तुमच्या मित्रांना शेअर करायचं असेल तर तुम्ही हा एक स्क्रीनशॉट शेअर केला तर त्यांना पण ते अंडरस्टँडिंगसाठी इझी जातं. ओके, आणि यापेक्षा पण बेटर वे आपण आपल्या ट्रेनिंगमध्ये किंवा आपण जे वर्कशॉप्स असतात आपले त्याच्यामध्ये मी एक्सप्लेन करत असतो. सो बेसिकली तिकडे तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आपले काही प्लॅन्स आहेत, गोल्ड मेंबरशिप आहे, इंटरव्ह्यू प्रिपरेशन, इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट, हे सगळं करतो आपण. आणि प्रत्येक मराठी माणसांना पुढे जाऊन घेण्यासाठी कमीत कमी एफर्ट्समध्ये तुमच्या तुमचं करिअर कसं घडेल हाच माझा हेतू असतो आणि त्यासाठी मी हेल्प करतो. ओके, चला आता Functional कन्सल्टंट आणि S A P technical consultant. Okay, तर लक्षात घ्या हा एक डिफरन्स मी इथे ॲक्च्युअलमध्ये थोडासा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, तर एरिया म्हणजे Functional कन्सल्टंट जो असतो, S A P functional consultant, तो कोणत्या एरियामध्ये काम करतो? तर बेसिकली बघा, तो सिस्टममध्ये कन्फिगरेशन, कस्टमायझेशन करणे, ओके, क्लायंटकडून रिक्वायरमेंट्स घेणे, बिझनेस प्रोसेस डिझाईन करणे, यामध्ये Functional कन्सल्टंट काम करत असतो. त्याचबरोबर Technical कन्सल्टंट हा काय करतो की एक इन्फ्रास्ट्रक्चर, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे एस बी इन्स्टॉलेशन असेल, त्याचे काही पॅचेस असतील, अपग्रेडेशन असेल, ओके, डेटाबेस असेल, ओके, तो काही इंटिग्रेशन असेल दुसऱ्या मॉड्यूलसोबत किंवा म्हणजे दुसऱ्या सिस्टमबरोबर पण म्हणू शकता तुम्ही, तर त्या ठिकाणी Technical कन्सल्टंटचा रोल येतो. प्रायमरी रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे Functional कन्सल्टंटची? तर बेसिकली बघा, ज्या ज्या वेळेस तुम्हाला इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्टमध्ये काम करायचं असतं त्यावेळेस Functional कन्सल्टंट काम करतो कोणासोबत? क्लायंटसोबत, सुपर युजरसोबत, आणि त्यांच्याकडून रिक्वायरमेंट घेतो, ओके, काही प्रोसेस डिझाईन करतो, त्याची ती प्रायमरी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. बट Technical कन्सल्टंटची रिस्पॉन्सिबिलिटी काय असेल की तो काय करतो की सिस्टमचा परफॉर्मन्स, इंटिग्रेशन, Technical, त्याची स्टॅबिलिटी आहे की नाही ते इन्शुअर करतात, म्हणजे बॅकएंड प्रॉपर चालते की नाही त्याचं ते काम असतं. आता काही इम्पॉर्टंट टास्क म्हणजे बघा, कोणते कोणते मॉड्यूल्स Functional कन्सल्टंट करतात. जसं आत्ता आपण पाहिलं की finance, M M, S D, P P, S C M module जे आहेत त्याचं कन्फिगरेशन करणे, ओके, आणि क्लायंटच्या जे बिझनेस प्रोसेस जे आपण रिक्वायरमेंट्स घेतल्या होत्या ते S A P सोल्युशन्सबरोबर मॅप करणे, हे एक key task S A P consultant functional कन्सल्टंटसाठी असतं. ओके, तसंच Technical कन्सल्टंट कन्सल्टंटसाठी काय असतं की as per the client requirement, बघा हा पॉईंट सांगतोय मी, माझा ॲरो दिसत असेल तुम्हाला, तर ज्या कन्सल्टंटनी Functional कन्सल्टंटनी क्लायंटकडून रिक्वायरमेंट घेतलेल्या असतात त्या सिस्टममध्ये काही कस्टम रिक्वायरमेंट्स असतील तर त्याचा कोड राईट करून, ओके, कोड लिहून तो कसा वर्क होईल, ठीक आहे, बॅकएंडला कसा वर्क होईल किंवा एखादं दुसऱ्या सिस्टमबरोबर इंटिग्रेशन असेल आणि त्याच्यामध्ये काही प्रोग्राम्स असतील ते कसे वर्क होतील, हा ॲबॅप कन्सल्टंटचा मेन टास्क असतो जो की Technical आहे. ओके, आणि ज्यावेळेस आपण फ्रंट एंड सॉफ्टवेअरवर यूज करतो आपल्याला पॅचेस वगैरे बाकीचे गरज बाकीचे नसते, लायसन्स वगैरे बघायची, तर ते Technical कन्सल्टंट बघतात, वेळच्या वेळी अपडेट करणे सिस्टम, त्याचे पॅचेस करणे, त्याचा परफॉर्मन्स वाढवणे, इन्स्टॉलेशन वगैरे ते सगळं ते मॅनेज करतात. तर त्यांची ते महत्त्वाचा टास्क असतो. आता काय स्किल्स काय रिक्वायर्ड असतील तर बघा, Functional कन्सल्टंट असाल तर तुम्ही तुमच्या मॉड्यूलचं बेसिक किंवा ॲडव्हान्स नॉलेज तुम्हाला हे माहिती पाहिजे आणि स्ट्रॉंग बिझनेस प्रोसेस नॉलेज पाहिजे. आपण प्रत्येक वेळेस डिस्कस करत असतो की we should know business process. Business process म्हणजे काय की समजा एखादी कंपनी आहे आणि तिथे पी टू पी प्रोसेस आहे, म्हणजे काय purchase requisition, purchase order, good receipt. Okay, ही एक झाली बिझनेस प्रोसेस. त्यांची एक जी कंपनी असते त्याच्यामध्ये त्यांचा बिझनेस स्मूथ चालण्यासाठी काही प्रोसेस डिझाईन केलेले असतात, तर ते प्रत्येक इंडस्ट्री वाईज प्रोसेस असतात, तर त्यांना माहिती पाहिजे. ओके, ज्यावेळेस तुम्ही ट्रेनिंग घेता, त्यामुळे आपण जे ट्रेनिंग देतो ते business process perspective, industry specific आपण नॉलेज देण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला खरंच तुम्ही त्याच्यामध्ये एस पीमध्ये करिअर करत असेल तर माझी हेल्प तुम्ही शंभर टक्के घ्या.
ओके, आणि हे तुमचे मॉड्यूल्स एक्सपर्टाईज पाहिजेत. आणि Technical कन्सल्टंटला तेच की कोडिंग वगैरे यायला पाहिजे, इंटिग्रेशनचे टूल्स माहिती पाहिजेत, सिस्टमचं आर्किटेक्चर माहिती पाहिजे. ओके, आता इथे काही एक्झाम्पल दिलेलं आहे, जसं की आत्ताच आपण डिस्कस केलं की FICO, M M S D हे सगळे Functional आहेत, बेसिस, अबॅप, इंटिग्रेशन जे पी आय वगैरे आहे ते सगळे Technical आहे. ओके, आणि फायनल आउटकम मी काय सांगू शकतो की Functional कन्सल्टंट काय करतो की ऑप्टिमायझिंग बिझनेस ऑपरेशन आणि ensuring S A P fits client needs. म्हणजे काय, तुमचा जो क्लायंट असतो सगळ्यात महत्त्वाचा तो असतो, तो जर सॅटिस्फाय असेल तर तुम्ही सक्सेस मिळवू शकता. ठीक आहे, मग तुम्ही काय करणार की त्याच्याकडून रिक्वायरमेंट घेऊन त्याला तुमची ती एनहान्समेंट असू देत, ती सिस्टम असू देत, प्रॉपर डिलिव्हर करणं त्याच्या रिक्वायरमेंटनुसार. ठीक आहे, हे तुम्ही करू शकता जर तुम्ही Functional कन्सल्टंट असाल क्लायंटसोबत काम करून, बट Technical कन्सल्टंटशिवाय तुम्ही ते करू शकत नाही आहे. ओके, तर Technical कन्सल्टंट काय करतो, तुम्हाला ती सिस्टम स्मूथली रन होण्यासाठी, ठीक आहे, आणि इंटिग्रेशन प्रॉपर चालण्यासाठी आणि तुमचे प्रोग्राम व्यवस्थित वर्क होण्यासाठी तुम्हाला काम करत असतात आणि अशी टीम असते. Technical आणि Functional कन्सल्टंटची टीम ही वेगळी असते. ओके, आता एक गोल्डन पॉईंट, प्रत्येक व्हिडिओमध्ये गोल्डन पॉईंट असतो जो कमेंटवर तुम्ही मला सांगा की कसे वाटतात गोल्डन पॉईंट्स आणि लगेच लाईक करा, कारण गोल्डन पॉईंट ऐकल्या ऐकल्या तुम्हाला एवढं भारी वाटत असतं की मग ते तुम्हाला लाईक करायचं विसरून जाता तुम्ही कधी कधी त्या भावनेच्या भरामध्ये. ओके, तर गोल्डन पॉईंट आजचा असा असेल की Functional कन्सल्टंट काय करतात, क्लायंटकडून रिक्वायरमेंट करतात. समजा आता आपण एम एम पी पी किंवा एम एमचं एक्झाम्पल घेऊ आणि अबॅप कन्सल्टंटचं एक्झाम्पल घेऊ. तर एम एम कन्सल्टंट काय करतो, क्लायंटसोबत डिस्कस करून त्याच्याकडून रिक्वायरमेंट घेतो, ती अबॅपला देतो एफ एस डी क्रिएट करून. मग एफ एस डीनुसार अबॅपवर Technical कन्सल्टंट असतो, तो प्रोग्राम लिहितो आणि तो टेस्टिंगसाठी तुम्हाला देतो, बरोबर. आणि टेस्टिंग करून मग तुम्ही ते प्रोडक्शनला डिप्लॉय करता आफ्टर यू ए टी आणि ते तुम्ही क्लायंटला दाखवता. ओके, अबॅप कन्सल्टंट आणि क्लायंटचं कधीच डिस्कशन होत नाही आहे, डिस्कशन जे होतं ते एम एम कन्सल्टंट आणि क्लायंटचं होतं. ओके, तर हा झाला आपला गोल्डन पॉईंट. ओके, तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला हे शंभर टक्के मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा, कारण अशी एकही कमेंट नाही आहे ज्याला आपण रिप्लाय करत नाही आहे. ओके, धन्यवाद मित्रांनो, आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करताय आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करताय. जय महाराष्ट्र.